तेरा मैल येथील पुलाखाली उभा केलेला 25 लाख रुपये किमतीचा मालट्रक अज्ञात चोरट्याने नेला चोरून. तेरा मैल येथील पुलाखाली उभा केलेला 25 लाख रुपये किमतीचा सहा चाकी मालट्रक चोरीला गेला आहे. ही घटना दिनांक 24 जून रोजी घडली. मात्र याबाबतची फिर्याद 2 जुलै रोजी मंद्रुप पोलीस ठाण्यात देण्यात आली आहे. सिद्धप्पा विठ्ठल तावसे, वय 24, राहणार भंडारकवठे, तालुका दक्षिण सोलापूर यांनी मंद्रुप पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत मंद्रुप पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की दिनांक 24 जून रोजी रात्री 11:30 वाजल्यापासून ते दिनांक 25 जून 2024 रोजी पहाटे 6 वाजण्याच्या दरम्यान MH 13 CU 9257 या क्रमांकाचा ट्रक तेरा मैल येथील पुलाखाली उभा केलेला मालट्रक अज्ञात चोरट्याने चोरून नेला. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरोधात मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मागील 2-3 दिवसांपासून फिर्यादी हे दक्षिण तालुक्यातील गावागावात जाऊन ट्रक शोधण्याचे काम करीत आहेत. याबाबत मंद्रुप पोलिसांकडून अनेक ठिकाणच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची तपासणी सुरू आहे. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आसादे हे करीत आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.